नाशिक महानगरपालिका प्रभाग पंचवीसमधून भारतीय जनता पक्षाकडून माजी सभागृह नेते, माजी विरोधी पक्षनेते सुधाकर भिका बडगुजर, साधना पवन मटाले, भाग्यश्री राकेश डोमसे आणि प्रकाश मामा अमृतकर निवडणूक लढवत आहे. भाजपाचे हे चारही उमेदवार होम टू होम प्रचार करत असताना दुसरीकडे श्री साई समर्थ ज्येष्ठ नागरिक संघाने या चारही उमेदवारांची कमळ, कब्बशी आणि सिलेंडर निशाणी मतदारांपर्यंत पोहोचवण्यासाठी कंबर कसली आहे. सुधाकर बडगुजर यांच्या माध्यमातून स्थापन करण्यात आलेल्या श्री साई समर्थ ज्येष्ठ नागरिक संघाचे आज मितीस जवळपास बाराशेहून अधिक सभासद असून पन्नास वर्षापुढील हे ज्येष्ठ आपापल्या परीने प्रचार करत आहे. या सर्व ज्येष्ठ नागरिकांची सुधाकर बडगुजर यांच्या संपर्क कार्यालयात रोज सकाळी मीटिंग होत असून दिवसभर हे ज्येष्ठ नागरिक संघाचे पदाधिकारी भाजपाच्या पॅनलचा प्रचार करत आहे. सुधाकर बडगुजर यांनी प्रभाग पंचवीस हा रोल मॉडेल केला असून सुधाकर बडगुजर यांनी केलेले कामे हे ज्येष्ठ नागरिक मतदारांपर्यंत पोहोचवत आहेत.
आहे. आमच्याकरता जे भाऊनी केलेलं आहे, फक्त आमच्याकरताच नाही, आज आमच्या मुलांकरता एक सुसज्ज अशी अभ्यासिका बनवली. माझी मुलगी स्वतः इंजिनियर झालेली आहे. इथं आमच्या प्रभागाचे या ज्येष्ठ नागरिकांमध्ये मुलं यू पी एस सी और M P S C, P S I, inspector, R T O inspector झालेली, याचा आनंद आहे आम्हाला. आम्ही सिडकोच्या घरात राहतो, छोटे घर आहे. भाऊनी ते लक्षात घेऊन आम्हाला मूलभूत सुविधा तर दिलेलीच आहे, त्याच्यात काही शक नाही. जर एक तास पाणी आलं, उशिरा आलं, तर आपण मुलांना सांगतो, ए पाणी भर, पण भाऊनी ते ठेवलं नाही. भाऊनी आमच्या मुलाचं शिक्षण इतकं मजबूत केलेलं आहे. आज एकशे बावीस मुलं आमच्या प्रभागातले एका वर्षात यू पी एस सी आणि M P S C pass होऊन शासकीय नोकरीमध्ये क्लास टू ऑफिसर झालेले आणि इंजिनियर मुलं मुली इतके झालेले. सर्वात मोठी गोष्ट की अभ्यासिका मुलींकरता वेगळी, मुलांकरता वेगळी आणि एसी अभ्यासिका आहे. आपल्या घरात एसी नाही आहे, पण मुलं इथं इतक्या शांततेत शिकताय. आणि ते का शिकताय? का की घरी कोणत्याच प्रकारचा त्रास नाही. टायमावर पाणी, टायमावर गॅस, टायमावर सर्व काही आम्हाला भेटतंय. म्हणून आम्ही सुधाकर भाऊच्या मागे खंबीरपणे उभे आहे आणि उभे राहू.
क- कसमादे म्हणजे कळवण, सटाणा, मालेगाव तिथला सगळा उमेदवार या पंचवीसमध्ये आहेत. आपलं एकच काम आहे, सुधा भवनी जे आपल्याकरता श्री साई समर्थ ज्येष्ठ नागरिक संघ स्थापन केलाय, त्याच्या आपण बाराशे सभासद झालेले आहे. बाराशे सभासदांनी आता जे काम चालू केलेलं आहे ते खूप चांगलं चालू केलेलं आहे. ते काम असं चालू केलेलं आहे का प्रत्येक घरोघरी जाऊन कमळाचा प्रचार करू राहिले. आपल्या वार्ड पंचवीसमध्ये पहिला एक नंबर आहे सुधाकर भाऊ बडगुजर, दोन नंबर आहे साधना मटाले, तीन नंबर आहे भाग्यश्री राकेश ढोमसे आणि चार नंबर आहे प्रकाश मामा अमृतकर. या प्रकाश मामा अमृतकर, ढोमसे मॅडम, अ, मटाले मॅडम आणि सुधाकर भाऊ बडगुजर यांचा जो प्रचार आपण आता चालू करेल शे तो अजिबात थंड करणार नाही. दिवसेंदिवस तो वाढवत जावांशी, कारण आपला प्रचार वाढी राहिना, त्याच्यामुळे आपल्याला थंड व्हायचं नाही. आपली बात इतकी जोरात होई राहिली का त्याला आता मागे फिरी पावानी गरज नाही शे. आपला मेन उपदेश हे आहे का सुधाकर भाऊ निवडून येणं विशेष नाही आहे, सुधाकर भाऊ निवडून येणं विशेष नाही आहे. सगळ्यात जास्त सुधाकर भाऊचा जो पॅनल आहे ते चारही उमेदवार पंचवीस मध्ये निवडून आले पाहिजे, एकोणतीस मध्ये चारही कमळाचे उमेदवार निवडून आले पाहिजे. तो विजय म्हणजे सर्वश्रेष्ठ विजय आहे. जसा अपक्षाचा विजय झाला होता तसा आता सुधाकर भाऊचे आठी उमेदवार निवडून आले तर त्यांचा गगनात मावेल आपला इतका मोठा विजय त्यांचा होणार आहे. त्या माध्यमातून आपण सगळ्यांनी ज्या कामाला लागलेले घरोघरी जाऊन त्याच्यात आपण अजिबात अपुरता करायची नाही आणि तुम्ही करणार नाही ही आपले परिपूर्ण खात्री आहे. त्याच्यामुळे सगळं नागरिकांनी म्हणायचं, सुधाकर भाऊ हम तुम्हारे.
Umesh Avankar, Disha News, Nashik.